नमस्कार. चला आज एका अशा विषयावर बोलूया जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्याशी जोडलेला आहे, प्रगती. पण गंमत अशी आहे की आपण प्रगतीकडे जसं बघतो ना, तीच गोष्ट आपल्याला अनेकदा मागे खेचते. आपल्याला वाटतं प्रगती म्हणजे काहीतरी अचानक घडणारी घटना आहे, पण तसं नाहीये. खरी प्रगती ही एक सवय आहे. आणि आज आपण याच छोट्या छोट्या विजयांमागचं सायन्स काय आहे तेच समजून घेणार आहोत. बरं, हा प्रश्न कधी ना कधी सगळ्यांनाच पडला असेल, नाही का? आपण एकदम उत्साहाने मोठं मोठं ध्येय ठरवतो, पण काही दिवसातच तो सगळा जोश कुठल्या कुठे जातो आणि सगळं अर्धवट राहतं. असं का होतं? याच्या मागे एक खूप मोठं सायकोलॉजिकल कारण आहे आणि आज आपण तेच कारण शोधणार आहोत. हे बघा, इथेच आपल्या समस्येचं मूळ आहे. एका बाजूला आहे आपली अपेक्षा, की यश म्हणजे काय, तर एका रात्रीत मिळणारी मोठी झेप. पण दुसऱ्या बाजूला आहे वास्तव. खरी प्रगती ही एका सरळ रेषेत हळूहळू अगदी चक्रवाढ व्याजासारखी वाढत जाते. आणि ह्याच दोन गोष्टींमधला जो फरक आहे ना, तोच आपल्या अपयशाचं कारण ठरतो. तर मग चला पुढच्या भागाकडे वळूया आणि बघूया की हा नेमका भ्रम आहे तरी काय. यालाच म्हणतात प्रगतीचा मोठा भ्रम. आपण सगळेच जण नाही का अशाच एका क्षणाची वाट बघत असतो. तो एक जादूचा क्षण जो आपलं आयुष्य एकदम बदलून टाकेल. पण खरं सांगायचं तर हाच सगळ्यात मोठा भ्रम आहे. यश असं विजेच्या लोळासारखं अचानक कधीच चमकत नाही आणि हाच विचार आपल्याला पुढे जाण्यापासून थांबवतो. मग या भ्रमाचा परिणाम काय होतो? साहजिकच आहे, जेव्हा आपण ज्या मोठ्या बदलांची अपेक्षा करतो ते लगेच दिसत नाहीत, तेव्हा येते निराशा. आणि मग आपण प्रयत्न करणंच सोडून देतो, आपलं ध्येयच विसरून जातो.
एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, थांबायचं नाही. कारण थांबलेलं पाणी जसं खराब होतं ना, तसंच थांबलेलं आयुष्यही वाया जातं. प्रगतीचा खरा शत्रू अपयश नाहीये, तर प्रयत्न थांबवणंही आहे. ज्या क्षणी आपण थांबतो त्या क्षणी आपले आधीचे सगळे प्रयत्न शून्य होतात.
ठीक आहे, मग ह्या समस्येवर उपाय काय? ह्याचं उत्तर दडलंय छोट्या छोट्या विजयांमध्ये. चला तर मग हे रहस्य काय आहे ते पाहूया. आपल्याकडे एक खूप जुनी म्हण आहे, तिळातिळाने तेल काढणे हीच खरी प्रगती. म्हणजे काय, तर प्रगतीची खरी कसोटी आपण कुठे पोचलो यात नाहीये, तर आपण थांबलो नाही यात आहे. प्रत्येक छोटं पाऊल महत्वाचं आहे, खूप जास्त महत्वाचं.
आणि याच गोष्टीला 1% रूल किंवा 1 टक्क्याचा नियम असं म्हणतात. विचार करा, जर आपण रोज फक्त फक्त 1% सुधारणा केली, अगदी थोडीशी, सुरुवातीला तर ती लक्षात सुद्धा येणार नाही, पण सातत्याने करत राहिला ना, तर त्याचे परिणाम अक्षरशः अविश्वसनीय असतात.
आता हे काही फक्त बोलण्यापुरतं नाहीये. यामागे पक्कं गणित आहे आणि एक खूप जबरदस्त कथा आहे, जी या सातत्याची ताकद काय असते हे आपल्याला दाखवून देईल.
फक्त हा आकडा बघा, 37 पट. एकदम मोठा आकडा आहे. बघूनच मनात कुतूहल निर्माण होतं की नाही, की याचा अर्थ नेमका काय असेल?
या मागचं गणित एकदम सोपं आहे. जर आपण रोज फक्त 1% सुधारणा केली, तर वर्ष संपता संपता आपण आधीपेक्षा तब्बल 37 पट अधिक चांगले बनतो. विचार करा, गणित खोटं बोलत नाही. एक इतकासा छोटा बदल, पण सातत्य असेल तर तो चमत्कार घडवतो.
आता एक गोष्ट ऐका, जी सातत्याचं महत्त्व आपल्या मनावर अगदी कोरून ठेवेल. कल्पना करा, एक मोठा कठीण दगड आहे आणि त्यावर पाण्याचा एक थेंब रोज पडतोय. एके दिवशी तो दगड हसून त्या थेंबाला काय म्हणाला माहितीये? म्हणाला, अरे, तू माझ्यावर वर्षानुवर्षे पडतोयस, पण मला साधा ओरखडाही पाडू शकला नाहीस.
तेव्हा तो पाण्याचा थेंब अगदी शांतपणे उत्तरला. म्हणाला, तुझा गैरसमज होतोय. मी माझ्या ताकदीने जिंकतच नाहीये.
मी जिंकतो ते माझ्या सातत्याने. आणि खरंच काही काळानंतर त्या दगडालाही भेग पडली. यावरून हेच तर सिद्ध होतं की छोटे छोटे प्रयत्न, पण ज्यात अतूट सातत्य आहे, ते मोठ्यात मोठी ध्येयसुद्धा सहज गाठू शकतात.
बरं, तर मग हे सगळं ज्ञान प्रत्यक्ष आयुष्यात कसं वापरायचं? चला, आता एका एकदम सोप्या ॲक्शन प्लॅनकडे वळूया.
हे अगदी सोपं आहे, फक्त 3 स्टेप्स. पहिलं, कोणतीही एक सवय निवडा, कोणतीही. दुसरं, ती पूर्णपणे बदलायचा प्रयत्न करू नका, फक्त त्यात 1% अगदी किंचित सुधारणा करा. आणि तिसरं, रोज रात्री स्वतःला एक प्रश्न विचारा, मी कालपेक्षा आज 1% तरी चांगला झालो का?
या सगळ्या बोलण्याचं सार काय, तर हेच की मोठं ध्येय शोधायच्या आधी रोज एक छोटंसं ध्येय पूर्ण करा. कारण हे छोटे प्रयत्नच आपले सगळ्यात मोठे गुरु आहेत.
आणि जाता जाता हा एक विचार कायम लक्षात ठेवा, उद्या काय परिणाम मिळेल याची चिंता करण्यापेक्षा आज केलेली छोटी कृती खूप मोठी आहे. कारण ज्यांनी आज जिंकला ना, त्याने भविष्य आपोआप जिंकलं.